नमस्कार, आपलं स्मार्ट गोदावरी न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे आणि आपण आहोत आज छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी गावामध्ये आणि ह्या ठिकाणी एका इथं जुनी कोलदरी डोक्यात म्हणजे कोलदरी असं हे नाव पडलेलं आहे आणि या ठिकाणी
154 गट नंबर.
उपोषण करते, म्हणजे बेमुदत आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. अनेक दिवसाचा संघर्ष अखेर उपोषणापर्यंत आलेला आहे आणि शेतकरी सकाळपासून या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे. तर गट नंबर 115, 151, 152, 154 मधील सर्व शेतकरी पुरुष महिला मंडळ या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे. तर आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत, नेमकं काय मागण्या यांच्या आणि काय सांगितलेले आहे, तर आपण जाणून घेऊ. चला,
बोला बोला बोला.
काय मागण्या आहे तुमच्या, नेमकं तुम्ही उपोषणाला बसलेले?
आम्ही जवळजवळ 15 ते 16 वर्षापासून सनी तहसीलला जातो, अर्ज देतो, चकरा मारतो, काहीच फायदा झाला नाही. चकरा मारून मारून शेवटी मग SDMला वकील लावून सनी केसेस लढलो. SDMनं निकाल दिला 24, आपलं किती तारीख आहे? 21,
21
24/11/23ला हा
हां
2000 महिना
निकाल दिला. पण तरी पण हे लोकांना त्याचं काही आमच्या
निकाल कोणाच्या बाजून दिलेला आहे?
आमच्या बाजून हा
बाजूनं
तर निकालामध्ये काय सांगितलेलं आहे नेमकं?
रस्ता करून द्या नाही तेव्हा मोकळा.
करून द्या म्हणून.
करून देणे.
हा
तर यासाठी तुम्ही तो निकाल घेऊन कोणत्या अधिकाऱ्याकडे गेलते परत?
हा मोकळा. मंडळाधिकारी.
मंडळ
मंडळ अधिकारी.
मंडळाधिकारी, तहसीलदार.
मग मंडळ अधिकारी काय तहसीलदार यांनी दखल
हा
हा मग ते
घेतली नाही का?
दखल घेतली नाही.
सांगायचं आम्हाला आता निवडणूक आली, आता परीक्षा आल्या, निवडणूक झाल्याचे पाहू, आचारसंहिता लागली, आचारसंहिता झाल्याच्या नंतर देऊ, असं टोलाटोली करीत चालले आम्हाला.
हा हा असं करून करून हे आणलं 24 23 ते 24ला आणलं.
बरं, जर हा रस्त्यासाठी जर तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी ह्या लोकांनी जर दखल नाही घेतली तर आपण उपोषणावरती ठाम आहेत का?
ठाम आहेच, बसलेलोच आहे आम्ही ठाम.
बर, तर तुमचं एकच मागणी आहे का आम्हाला रस्ता मिळाला पाहिजे.
हा बस, हा बस बस
रस्ता मिळाला पाहिजे.
काका, तुमचं वय काय आहे?
माझं वय 80.
बर, तुम्ही इथे अनेक वर्षापासून शेती करताय, तर तुम्हाला येण्या जाण्यासाठी हा रस्ता पहिलीपासून म्हणजे पहिल्यापासून असाच आहे का?
हा हो.
असं.
पहिल्यापासून असं काय करावं, जगूच देत नाही.
तर तुम्ही अनेक वेळा मागणी करूनही रस्ता दिला नाही.
नाही, 2014 मध्ये रस्ता झाला होता.
हां
तहसीलदार साहेब आले, पोलीसवाले आले, फौजदार आले, लेडीज पोलीस आले, बुडजेल इतकं इतकं काम झालं.
हां
शेतकरी म्हणजे आमचे मालं मोठे मालं होते.
हां
तर ते काय म्हणले फौजदार तहसीलदार, आता वरून आधाराला बेडिंग तुटतील म्हणे, तुम्ही शेतकऱ्याच्या पाया पडा.
हं,
मग ते 2-3 माणसाच्या पाया पड, 2 महिने दम मारा.
हां
आता असं काय म्हणजे 2 महिने दम म्हणता त्यानं अपील केली SDMला, मग तीच तारखे करावं लागला मला.
बर,
10 वर्ष झाली तारखे करू.
तर अजूनही तुमचा म्हणजे निर्णय लागलेला नाही, तर तुम्ही उपोषणासाठी ठाम आहेत जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत.
मग आता आमचं कोण निकाल लागला. नाही, ठाम आहेत आम्ही. हो, तोपर्यंत ठाम आहे आम्ही. हो हो
बर, तर ह्या ठिकाणी शेतकरी सांगतात आहे की आम्ही जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही, रस्ता होत नाही तोपर्यंत उपोषण आहे. म्हणजे शेतकरी अतिशय आता संकटात सापडलेला आहे, कारण पावसा पाण्याचे दिवस आहे, पेरणीचे दिवस आहे आणि शेतकऱ्याला जाण्यासाठी काही वाहतूक सुविधा, बी बियाणे, खतं घेऊन येण्यासाठी खूप अडचण येते आणि अशाच ठिकाणी हे शेतकरी बसलेले डायरेक्ट डोंगराच्या कडेला शेतात त्यांच्या.
तहसीलदार साहेबांनी येऊन पहा.
आणि स्वतः तहसीलदार असेल, उपजिल्हाधिकारी असेल, त्यासोबत जिल्हाधिकारी असेल, सर्वच प्रशासनाने आता जागे झाले पाहिजे आणि शेतकऱ्याला भेटी देऊन त्यांच्या समस्या सोडण्याचा 100% प्रयत्न केला पाहिजे, असंच या शेतकऱ्याची मागणी आहे.
येऊन पहा.
तर आपण नक्कीच या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आवाज राज्य शासन यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. येत्या हिवाळी अधिवेशनात हा विषय नक्कीच लोकप्रतिनिधी चावट्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. चला तर आपण.